जगद्गुरु तुकोबाराय हात जोडून जगाला सांगायला चालले, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो वैकुंठा श्रीरंग बोलावे तो बोलावे तो. आला देव, देव घ्यायला आला तर जगद्गुरु तुकोबरायला हाक दिली, तुकोबाराय चला चला घ्यायला आलो. जगद्गुरु तुकोबरायने देवाकडे पाहिलं, हात जोडले, रडायला लागले तुकोबाराय, पांडुरंगा आलाच करे, आयुष्यभराची वाट पाहून तू आत्ता आला. पांडुरंगा थांबावं लागेल तुला, आलोच. घरी पळत पळत गेले, आपल्या बायकोला हाक मारली, जिजे अगं ये जिजे, देव आला, चल पटकन. जिजाबाई म्हणते तुमचा रोजच देव येतो, गळ्यात विना टांगला का देवाले वाचून राहत नाही तुमचा, जायचं तिकडे जा, तुम्हाला मला जमायचं नाही, माझ्या मागे कामं पडली घरची, कोण करील ही सगळी कामे, तुम्हाला रोज देव येतो, जिकडं जायचं तिकडं जा तुम्हाला. असं म्हटल्यानंतर तुकोबाराय म्हणतात, जिजे अगं खरा देव. नाही कळालं तुकोबरायच्या पत्नीला. फिरले तुकोबाराय मागे, गावाला सांगत चालले रे चला देवाला रे देवाला, चला रे देवाला, चला रे देवाला. नाही कळालं लोकांना.